नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनासाठी एकात्मतेचा जयघोष. खामगावमध्ये संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाच्या यशस्वी आयोजनाच्या दिशेने एक भव्य आणि प्रेरणादायी बैठक खामगाव येथे पार पडली. या बैठकीला महासंमेलनाचे मुख्य संयोजक श्री ईश्वर धिरडे प्रामुख्याने उपस्थित होते. बैठकीत विदर्भ शिंपी समाज मंडळाचे अध्यक्ष श्री राजू किटे, आयोजन समिती विदर्भ अध्यक्ष श्री गुणवंतभाऊ वाकरे, श्री सुरेशराव मानपुत्र, ॲडव्होकेट डहाके, डॉक्टर चौधरी, अकोल्याचे प्रसिद्ध शिक्षक राजेश जोत सर, वरिष्ठ समाजसेवक प्रमोदभाऊ आगरकर, रविभाऊ भांबूरकर, रविकांतजी हुरपुडे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सोनाजी आगरकर यांनी आपल्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त रुपये आठ हजार शंभरची देणगी देऊन या महासंमेलनाकरिता आहुती अर्पण केली. त्यांच्या या उदात्त कृतीचे सर्व उपस्थितांनी एकमुखाने स्वागत केले. बैठकीचे प्रास्ताविक श्री राजूभाऊ आगरकर यांनी केले. त्यानंतर मुख्य संयोजक श्री ईश्वर धिरडे यांनी संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाची आवश्यकता, उद्दिष्टे आणि वैशिष्ट्ये यावर सविस्तर माहिती दिली. विदर्भ शिंपी समाज मंडळाचे अध्यक्ष श्री राजूभाऊ किटे यांनी मतभेद विसरून एकत्र यावे ही विनंती केली. तसेच श्री सुरेशभाऊ मानपुत्र यांनी पोटजाती विसरून एकत्र येऊन महासंमेलन यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेऊ असे आश्वासन दिले. ॲडव्होकेट डहाके, डॉक्टर चौधरी, विदर्भ प्रसिद्धी प्रमुख श्री जगदीशजी आगरकर आणि प्रसिद्ध शिक्षक राजेशजी जोत यांनी आपले विचार मांडले. या बैठकीला यशस्वी करण्यासाठी खामगाव कार्यकारी मंडळाने अथक परिश्रम घेतले. शेवटी आभार प्रदर्शन श्रीरामजी मुळतकर यांनी केले. यावेळी किरणजी सुतवणे, गौरवजी दिवसे तसेच अनेक युवा कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी उत्साहाने उपस्थित होते. सर्वांनी मतभेद विसरून एकत्र येण्याची ग्वाही देत चलो नागपूर असा जयघोष करत महासंमेलन यशस्वी करण्याचा निर्धार व्यक्त केला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
नागपूर चलो.
चलो भाई चलो.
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 नागपूर चलो. चलो नागपूर. चलो लाख शिंपी.
एक शिंपी. एक शिंपी.
लाख शिंपी.
एक शिंपी.
लाख शिंपी.
चलो नागपूर.
चलो नागपूर.
चलो नागपूर.
चलो नागपूर.
चलो नागपूर.
चलो नागपूर.